नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये आपल्याला आता जबरदस्त ट्विस्ट बघायला भेटणार आहे. घडला असा आहे मित्रांनो, आता घरामध्ये गणपतीचा उत्सव आहे. गणपतीचं थाटामाटात आगमन देखील झालेलं आहे आणि जेव्हा गुरुजी म्हणतात आरतीसाठी एक जोडपं तयार व्हावं, त्यावेळेस मात्र नील आणि ऐश्वर्या समोर येतात. तेवढ्यात अमृता म्हणते, सावली सारंग आणि तुम्ही दोघेजण आरती करा. त्यामुळे ऐश्वर्याचा मात्र चांगला संताप होताना आपल्याला बघायला भेटणार आहे. तर इकडे ताराची आता या आरतीमध्ये चांगलीच फजिती होताना देखील आपल्याला बघायला भेटणार आहे. अमृताच्या या निर्णयामुळे तिलोत्तमा मात्र नाराज झालेली आहे. तर आता पुढे सावली आणि सारंग यांच्या नात्यामध्ये तूट आणण्यासाठी आणि या घरातील सावलीचे महत्त्व कमी करण्यासाठी ऐश्वर्या आणि ताराने एक जबरदस्त प्लॅन केलेला आहे. आणि कशाप्रकारे आता त्या सारंग आणि सावलीच्या नात्यामध्ये दुरावा आणणार आहेत, या घरातील सावलीचे महत्त्व कमी करणार, हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की सगळं सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खूपच मजेदार आणि इंटरेस्टिंग भाग असणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मालिकेचे नवनवीन अपडेट तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो, घडलं असं आहे की इकडे ऐश्वर्या विचार करत असते की राजकुमारने जे केलं त्यात गडबडच केली आणि त्यामुळे त्याची फजिती झाली आणि त्याचा प्लॅन फसला. पण मी नाही, मी तसं करणार नाही, माझा प्लॅन कधीही फसणार नाही. मी ही प्रॉपर्टी तर मिळूनच राहणार, पण माझ्या पद्धतीने, माझ्या प्लॅनने. तेवढ्यातच तिथे तारा येते. तारा म्हणते, ऐश्वर्या तुम्ही एवढा काय विचार करताय? त्यावर ती सांगते, हे बघ, तुला काहीच वाटत नाही का? त्या जगू आत्याच्या कौतुकामुळे त्या सावलीचं महत्त्व या घरामध्ये वाढलेलं आहे. तिचं महत्त्व कमी करण्यासाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा तारा म्हणते, आपण काय करणार? ती सावली नेहमीच बाजी जिंकत आलेली आहे, काही ना काहीतरी करून ती महत्त्व प्राप्त करतेच. तेव्हा मग ऐश्वर्या म्हणते, अगं तू काय वेडी आहेस की काय? तुला तिला एवढं छान गाणं येतं, तू एवढी मोठी सिंगर आहेस, मला वाटलं होतं तू गाणं गाशील आणि सगळ्यांचं मन जिंकशील, या घरामध्ये मोठे स्थान मिळवशील, पण तू तर काहीच नाही. ती सावलीलाच काही नसताना देखील या घरामध्ये मोठे स्थान मिळालेले आहे. आता तरी डोळे उघड. तेव्हा तारा म्हणते, हे बघा, मला तर काही सुचत नाही, मी काय करू म्हणून तुम्हीच सांगा मी काय करू. तेव्हा ऐश्वर्या चिडते, म्हणते, सारखं तुझं मी काय करू मी काय करू, तुला स्वतःचं डोकं नाही आहे का? अगं ते सारंग आणि सावली यांच्या नात्यातील बॉन्डिंग अजूनच स्ट्रॉंग होतीये, त्याच्यामुळे आपल्याला त्या दोघांना वेगळं केलं पाहिजे, नाहीतर सावली सारंगला आपल्या जाळ्यात अडकत राहील, ही सर्व प्रॉपर्टी तिच्या नावावर करून घेईल आणि आपल्याला मग टहाळ बसावं लागेल. तेव्हा तारा विचार करते आणि तारा ऐश्वर्याला म्हणते, मी तसं कधी होऊ देणार नाही, कारण की आता मी जो प्लॅन केला आहे ना त्याने मात्र आता सारंग सावलीच्या नात्यात दुरावा नक्की येईल, कारण की माझा प्लॅन खूप स्ट्रॉंग आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय करणार आहेस नेमकं तारा? तारा म्हणते, तुम्ही फक्त बघत राहा आता काय होते ते.
तर मग आता आपण बघतो की आता घरामध्ये सगळेजण रेडी आहेत. घरामध्ये गणेश उत्सव साजरा होणार आहे आणि बाप्पाचं आगमन आता जोरदार होणार आहे. त्यासाठी आता अमृताने, बबलूने, सोहम, सावली, सारंग या सगळ्यांनीच मोठी तयारी केलेली आहे. आणि त्यानंतर आपण बघतो की सारंग मस्तपैकी गणपती घेऊन येतो. गणपतीचं आगमन घरामध्ये होतं. गुरुजी म्हणतात आता गणपतीची पूजा करण्यासाठी पहिला मान म्हणून घरातील एक जोडी या, त्या जोडीच्या हातानेच आपण पूजा करणार आहोत. तेवढ्यातच ऐश्वर्या आणि नील एकमेकांकडे बघतात आणि ऐश्वर्या समोर जाणारच तेवढ्यात अमृता म्हणते, थांबा ऐश्वर्या वहिनी, सावली आणि सारंग गणपतीची पूजा करतील, त्यांनाच हा मान मिळेल. असं म्हणल्याबरोबर आता ऐश्वर्याचा चांगला संताप होताना आपल्याला दिसतो. ऐश्वर्याला खूप राग येतो अमृताचा आणि तिचा आता जो मान अपमान झालेला आहे तो हिरवलेला गेला आहे. तर अमृताचा हा निर्णय ऐकून मात्र तिलोत्तमा देखील चांगलीच चिडते, पण तिलोत्तमाचा नाईलाज असतो, ती काही बोलू शकत नाही. आणि मग अशा प्रकारे आता सारंग सावलीला मान मिळतो आणि त्या दोघांच्या हस्ते मात्र आता गणपतीची पूजा होते. ऐश्वर्याचा तिळपापड होतो. ऐश्वर्या म्हणते आता तर मी कशीच या दोघांना सोडणार नाही. पुढे आपण बघतो की गणपतीची आरती होणार असते तेव्हा मग सोहम सगळ्यांना थांबवतो आणि म्हणतो की आजची आरती ही तारा म्हणणार आहे, ताराच्या सुंदर आवाजात आजची आरती होईल. पण तेव्हा तारा चिडून म्हणते, नाही मी आरती म्हणणार नाही. हे ऐकून मात्र सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो की तारा असं का करत आहे हे कोणालाच कळत नाही. आणि हे सगळं चालू असताना तेवढ्यातच ती एंट्री होते ती भैरवीची आणि भैरवीच्या एंट्रीमुळे आता सगळ्यांचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तारावर आलेलं गाण्याचं संकट मात्र टळतं. तारानेच भैरवीला आता बोलवलेलं असतं, कारण की आता या घरात वाढलेले सावलीचं महत्त्व कमी करण्यासाठी तारानेच भैरवीला मुद्दामून बोलवलेलं असतं, जेणेकरून भैरवी घरामध्ये आली तर मात्र सावलीला तिची लायकी ती दाखवून देईल. आणि घडतंही तसंच मित्रांनो, कारण की गणपती उत्सवादरम्यान आता सावलीचे आईवडील देखील घरी आलेले असतात. आरती संपल्यानंतर मात्र जेवणाचा जबरदस्त बेत सावली आणि अमृताने केलेला असतो. अशातच सगळेजण डायनिंग टेबलवर जेवायला बसलेले असतात. तर सावली आणि अमृता सगळ्यांना वाढत असतात. तेव्हा आता तारा आणि भैरवीच्या प्लॅनप्रमाणे मात्र भैरवी बघते तर समोरच सावलीचे आईवडील हे जेवायला सोबत बसलेले असतात आणि हे बघताच तिचा संताप होतो आणि मग ती तिथून उठते आणि म्हणते, तुमची हिंमत कशी झाली इथे बसण्याची? माझ्या तुकड्यांवर जगणारे लोक तुम्ही आणि तुमची एवढी हिंमत की तुम्ही आता आमच्या बरोबरीला जेवायला बसणार? तिथे चुपचाप खाली फरशीवर बसा. हे ऐकल्यानंतर कानू आणि एकनाथ चांगलेच घाबरतात, पण सारंग आणि बाकीच्या सर्वांना धक्का बसतो. भैरवी एवढ्यावरच थांबत नाही, तर भैरवी पुढे म्हणते की आज तुम्ही जे एक टाइम्स खात आहेत ती सगळी माझी उपकार आहेत हे मात्र विसरू नका आणि स्वतःची लायकी लक्षात ठेवतच पुन्हा असं कधीही चूक होता कामा नये. हे ऐकून मात्र सावलीच्या डोळ्यात पाणी येतं, तर ऐश्वर्या आणि ताराला मात्र हसू येतं. तारा मनातली मनात म्हणते, आता सावलीला कळेल तिची खरी लायकी काय आहे. जगू आत्याला उगाच तिचा एवढा घरातलं महत्त्व वाढवलं, पण आता तिची लायकी जी आहे ती माझ्या आईने चांगलीच दाखवून दिलेली आहे. तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते, तारा जबरदस्त गेम खेळला आहेस तू, यामुळे आता सावलीचा सगळा कॉन्फिडन्स तुटेल. तेवढ्यात कानू आणि एकनाथ हे खाली बसणार, तेवढ्यात सावली त्यांना थांबवते आणि मग ते बाबा तुम्ही खाली नाही बसायचं आणि भैरवीला खडेबोल सुनावत म्हणते, भैरवी मॅम आत्तापर्यंत मी तुमचा आदर करते म्हणून एवढा वेळ शांत बसले होते, पण आता माझ्या आईवडिलांचा तुम्ही अपमान केलेला आहे, तुम्ही कदापि सहन करणार नाही आणि तुम्ही काय उपकाराच्या गोष्टी करता हो, खरे उपकार तर मी तुमच्यावर केलेले आहेत, मी तुम्हाला दिलेल्या शब्दामुळे आज तुम्ही जे काही आहात ते आहात, नाहीतर आज तुमची देखील अवस्था ही झाली असती. ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा, जर मी माझं तोंड विचकटलं तर तुमचं जगणं मुश्किल होईल. हे ऐकताच आता तिलोत्तमाला, सारंगला, सगळ्यांना तिथे बसलेल्यांना धक्का बसतो. तर ऐश्वर्याच्या मनात विचार येतो, या पोरीकडे असं काय, असा कोणता शब्द हिने दिलेला आहे भैरवीला, ती एवढं सडेतोड उत्तर देत आहे आणि भैरवी ऐकून घेत आहे. तेव्हा मात्र भैरवीला आठवतं सावलीने दिलेला शब्द आणि तिच्या लक्षात येतं की जर आपण अजून पुढे हा ड्रामा वाढवला तर मात्र कदाचित सावली आपलं सत्य सांगूही शकते. त्यामुळे मात्र आता भैरवी नरम होते आणि चुपचाप टेबलवर जेवायला बसते. तर सावली भैरवीला तिची लायकी दाखवून देते आणि कानू आणि एकनाथला सगळ्यांसोबत मानाने जेवायला बसवते. सावलीचे महत्त्व करून, महत्त्व कमी करून तिला तिची लायकी दाखवण्यासाठी केलेली ताराची चाल मात्र इथे पुन्हा एकदा तिच्यावरच उलटताना दिसतीये. सावलीचं हे रौद्ररूप बघून मात्र ताराला देखील सुचत नसतं आता काय करावं, तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. तर मग मित्रांनो, आता मालिकेच्या येणाऱ्या भागात तारा आणि ऐश्वर्या परत एकदा सावली आणि सारंगच्या नात्यात दुरावा निर्माण करण्यासाठी अजून कोणती खेळी खेळणार हे पाहणे आता फार इंटरेस्टिंग होणार आहे. आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.